सचिन, हे सचा, बघतोस काय? बाहेर या, चल कुस्ती खेळूया. जिंकल त्याला कोंबडी वडा. दोन चार दिवसांपूर्वी पडवीत पोहे खाताना त्याच्या अंगावर उंदीर पडला आणि तो घाबरला. तेव्हापासून सचिन वाडीतील तरुणी आणि पोरांच्या चेष्टेचा विषय बनलेला. आता सुद्धा ही पोरं आपली थट्टाच करत आहेत असं त्याला वाटलं. तो रागाने बडबडू लागला, वाटाण्यांनो, काय समजलात काय मला? हा युनिव्हर्सचा नंबर एकचा डिटेक्टिव्ह तुमच्या माकडचाळ्यांना भीतो की काय? थांबा, आताच बाहेर येऊन तुमच्या ढुंगणावर लात घालतो एक एक होलसेलमध्ये. सचिन बाहेर जाण्यासाठी टॉर्च शोधू लागला, मग चप्पल. तेवढ्यात पुन्हा तसाच आवाज ऐकू आला, सचिन, हे सचा, घाबरलास काय? बाहेर या. आणि यावेळी आवाज परसाकडे जाणाऱ्या दाराच्या अगदी मागून आला होता. कोण कुठला शेंबडा पोर युनिव्हर्सच्या या नंबर वनच्या डिटेक्टिव्हला चिडवतोय म्हटल्यावर सचिनचं पित्त खवळलं. तो तडक दार उघडून बाहेर पडला, पण समोर कोणीच नव्हतं. तेव्हाच पायऱ्यांवरून कुणाच्या तरी धावत जाण्याचा, खिदळण्याचा आवाज ऐकू आला. सचिन सुद्धा दणादण पायऱ्या उतरत त्याच्या मागे गेलाच. परसात बल्बचा उजेड असला तरी पुढे वाटेवर मात्र किर्र अंधार होता. पण सचिनच्या हातात टॉर्च असल्याने त्याला पाठलाग करणं कठीण गेलं नाही. त्याच्या पुढे धावणारा तो शेंबडा पोर दिसायला बेढप तर होताच, पण धावतानाही किंचित खुरडत लंगडत होता. तो वीस पंचवीस पावलं पुढे गेल्यावर मागे वळून सचिन वाटेवर आहे की नाही ते पाहायचा आणि खोडकरपणे हसत पुन्हा तिरकस धावू लागायचा. आपण डरपोक नाही हे सिद्ध करण्याच्या उद्देशाने निघालेला सचिन रात्र, अंधार, जंगल, भूत, जखिण या सर्व संभाव्य धोक्यांकडे कानाडोळा करून त्या वात्रट पोराच्या मागे लागलेला. गावातील इतर टारगट पोरं आणि कदाचित पोरीसुद्धा इथेच कुठेतरी लपून मजा बघत असतील किंवा रील्स बनवत असतील याची त्याला खात्री होती. त्याला आपलं डिटेक्टिव्हगिरीमधलं एक नंबरत्व सिद्ध करायचं होतं. पण त्या नादात तो घरापासून फारच लांब येऊन पोचला.
भाचा, ए भाचा, उठ, दगाफटका झालाय. खोलीत कुणाचा तरी आवाज घुमला आणि मी खडबडून जागा झालो. पाहतो तर काय, मागचं दार उघडं. सचिन खाटेवर नव्हता. रात्रीचा एकटा तर तो लघवीलाही बाहेर जात नाही, मग गेला कुठे? तेव्हाच दारात एक शिडशिडीत मनुष्याकृती दिसली. मी याआधीही त्याला पाहिलं होतं. तो कृष्णा मामा होता. त्याने रानाच्या दिशेने हात दाखवला आणि अंतर्धान पावला. बापरे, सचिन एकटाच डोहाकडे निघाला की काय? जळाने दगाफटका केला. मी होतो तसाच दाराबाहेर पडलो. पायवाटेवरून हाका मारत धावू लागलो. मग अचानक काहीतरी आठवलं आणि पुन्हा घराकडे गेलो. त्या तिरसट पोरामागे धावणाऱ्या सचिनला बांधापलीकडचं उभाड व पसरलेलं आंब्याचं कलम दिसलं आणि तो भानावर आला. इथून पुढे रान अधिक दाट होतं. मग डोंगर उतार लागतो आणि त्यानंतर डोह. डोहाची आठवण येताच त्याच्या अंगावर सरसरून काटा उभा राहिला. इथले लोक दिवसा देखील डोहाचं नाव घ्यायला भीतात, मग रात्रीचं कुणी डोहाच्या वाटेवर का जाईल? एखादं दहा बारा वर्षांचं पोर, मग ते कितीही खट्याळ असलं तरी एवढं धाडस करणार नाही. अखेर सचिनचं दुर्मिळ व्यवहार ज्ञान जागृत झालं. आपलं चुकतंय हे त्याच्या लक्षात आलं आणि त्याने पाठलाग थांबवला. मागे वळला. पाठीमागून चिडवण्याचा, खिदळण्याचा कितीही आवाज आला तरी दुर्लक्ष करायचं असं त्याने ठरवलं. सचिन, हे सच्या, माघारी का चाललास? इकडं ये, खायला देतो. अजूनही तो आवाज सचिनच्या कानात निनादत होता, पण तो बदला नाही. टॉर्चच्या उजेडात चवळी चटक बाबांचे नाव घेत निमूटपणे चालत राहिला. बाबरूच्या जुन्या घरापाशी आल्यावर त्याच्या जीवात जीव आला, कारण तिथे दिवा जळत होता आणि कोणीतरी शेजारच्याच विहिरीवर पाणी भरत होतं. साडी नेसलेली ती एक तरुण स्त्री होती. पाठमोरी तर अतिशय आकर्षक भासणारी. कदाचित ती बाबरूची बहीण असावी. सणानिमित्त माहेरी आलेली. सचिनची चाहूल लागताच ती दचकली, एकदम मागे वळली. तसं तिच्या हातातील कळशी कट्ट्यावरून निसटून विहिरीत पडली. धप असा आवाज झाला. पाणी उसळलं. काही शिंतोडे तिच्या चेहऱ्यावर आणि केसांवरही उडाले. ती आणखीच सुंदर दिसू लागली. पदराशी चाळा करत विहिरीच्या कठड्याजवळ तशीच उभी राहिली. या सुंदर स्त्रीला मदत करणं हे आपलं कर्तव्यच आहे हे उमगून सचिन पुढे झाला. पण ती सुंदर स्त्री रात्री तीन वाजता पाणी का भरतेय अशी शंका मात्र युनिव्हर्समधील नंबर एकच्या डिटेक्टिव्हच्या डोक्यात आली नाही. तो जवळ येताच ती तरुणी अंग चोरून अदबीने बाजूला झाली.
सचिनने टॉर्च कठड्यावर ठेवून विहिरीत डोकावून पाहिलं. अंगणातील दिव्यामुळे विहिरीत अर्धचंद्राकृती उजेड पडलेला. यंदा पाऊस जोरदार झाल्याने आत बरंच पाणी होतं. कळशी कठड्यापासून अवघी आठ दहा फूट खाली तरंगत होती. दोर बांधलेल्या दुसऱ्या भांड्याच्या सहाय्याने ती वर ओढण्याचा निष्फळ प्रयत्न तो करून पाहू लागला. वाकून कमरेला रग लागली की सरळ व्हायचा. शेजारी उभ्या सुंदरीकडे पाहायचा, हसायचा, मग पुन्हा वाकून कळशी काढण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्या चाळ्यांमुळे कळशी तरंगत विहिरीच्या अंधाऱ्या भागाकडे गेली, दिसेनाशी झाली. तसा तोही कठड्या शेजारून चालत अंधाऱ्या भागाकडे गेला आणि अंदाजानेच दोर पाण्यात सोडून ढवळाढवळ करत राहिला. ती सुंदरी सुद्धा चालत सचिनच्या मागे येऊन उभी राहिली. त्याच्या खांद्यावरून विहिरीत पाहत म्हणाली, नाही दिसत आहे का हो कळशी? तो नाजूक आवाज ऐकून सचिनला गोड गुदगुल्या झाल्या. Don't worry madam, I take कळशी आउट फ्रॉम the विहीर होलसेलमध्ये, सचिनने गर्वाने म्हटलं. सुंदर स्त्री दिसली की तो आपोआप इंग्रजीवर येतो. ती हसली. सचिनला पुन्हा जोश आला. आपलं जाडजूड पोट कठड्याला टेकून दोरी हातात धरून तो आणखी वाकला आणि तेव्हाच तिने त्याचे दोन्ही पाय उचलून त्याला विहिरीत उलटा धरला. विहिरीचा काळशार पाणी सचिनच्या डोक्यापासून फक्त दोन अडीच फुटांवर होतं. तो भांबावला. ओ मॅडम, what doing तुम्ही? प्लीज काढो मेरे को बाहर. पण उत्तरादाखल जे ऐकू आलं त्यापेक्षा तिने विहिरीत फेकूनच दिलं असतं तर बरं असं त्याला वाटलं.
ओरडू नकोस बटाट्या, शांत बस, नाहीतर नरड्यात हात घालून तुझ्या बरगड्या खेचून काढेन आणि कवटीच्या ताशावर वाजवत बसेन होलसेलमध्ये.
तिने भयंकर आवाजात आणि त्याच्याच भाषेत धमकी दिली. आता मात्र सचिनची फाफलली. पुन्हा एकदा आपला पोपट झाला. जिला रंभा समजलो ती हिडिंबा निघाली. असं दरवेळी आपल्यासोबतच का होतं? त्यात शीर्षासन अवस्थेत तो चवळी चटक बाबांचा भूत भगाव मंत्र मोठमोठ्याने रेकू लागला. पण त्यामुळे ते पिशाच्च आणखीनच चिडलं. एकाएकी तिचे हात लांबच लांब होऊ लागले. सचिन खाली खाली जाऊ लागला. थेट नव्वद अंशात तिने त्याला विहिरीच्या गारेगार पाण्यात बुडवलं. नंबर वन डिटेक्टिव्हची भंबेरी उडाली. नाकातोंडात पाणी गेलं. जीव गुदमरला. मरतो की काय असं वाटत असतानाच तिने पुन्हा त्याला बाहेर काढलं. एक दोन सेकंद श्वास घेऊ दिला, मग पुन्हा आत बुडवलं.
हा क्रम चालूच राहिला. पाचच मिनिटात सचिनची अवस्था अनेकदा पाण्यात बुचकळून काढलेल्या पाय पुसण्यासारखी झाली. तिने सातव्यांदा जेव्हा त्याला पाण्याबाहेर काढलं तेव्हा डोकं वर करून त्याने तिला पाहण्याचा प्रयत्न केला. पण आता ती कुणी सुंदर स्त्री नव्हती, तर तोच दहा बारा वर्षांचा हिडीस पोर होता, ज्याचा पाठलाग करत तो इथवर आलेला. परंतु आता त्या टवाळखोर पोराच्या चेहऱ्यावरचे भाव क्रूर आणि खुनशी होते. त्याचं शरीर पाण्यात बुडून गेलेल्या मृतदेहासारखं फुगलेलं आणि पांढरं फटक होतं. आता पुढची बुडी शेवटचीच असं मानून त्याने डोळे मिटले, पण अचानक त्या पिशाच्याने सचिनचे पाय सोडून दिले. तो विहिरीत कोसळला. त्याला पोहता येत होतं, पण अंगात त्राण नव्हतं. हातपाय मारून तरंगत राहण्याची धडपड तो करू लागला. तेव्हाच विहिरीच्या भिंतीचा बाहेर आलेला एक दगड त्याच्या हाताशी लागला. त्याला धरून सचिनने कसंबसं डोकं पाण्याबाहेर ठेवलं. मी सचिनच्या शोधात डोहाकडे निघालो होतो आणि बाबरूच्या घराशेजारी असलेल्या विहिरीवर मला गडबड जाणवली. लांबच लांब हात असलेला लहान पोर चेहऱ्यावर खुनशी भाव घेऊन विहिरीत कुणाला तरी बुडवत असावा. ते डोहातील पिशाच्च आहे हे कळायला मला फार वेळ लागला नाही. खरं तर मी असं काही अघोरी नजरेस पडेल या तयारीने चालू होतो. अपवित्र शक्तींशी लढण्यासाठी पवित्र वस्तूंची गरज असते. पायवाटेवरून पुन्हा घरी वळल्यावर घाईघाईने शोधाशोध करत असताना मला एकच पवित्र वस्तू सापडली, ती म्हणजे गणेश विसर्जनाची अजूनही पाटावर असलेली माती. मी तीच खिशातून सोबत आणलेली. गुपचूप त्या पिशाच्याच्या मागे जाऊन मी ती पवित्र माती त्याच्या देहाला फासली. तसा तो भूतागत किंचाळला. त्याचे लांबच लांब हात आखडले. हळूहळू विरघळत जाऊन तो शेवटी पाण्याचं एक थारोळं बनला. मग ते पाणी आपोआप वाटेकडेला वाहत गेलं. तिथून नाली वाटे ओढ्यात मिसळलं. हा ओढा थेट रानातील डोहाला जाऊन भेटत होता. त्या पिशाच्याने हात आखडल्यावर कोणीतरी पाण्यात पडल्याचं मी ऐकलं होतं. आत डोकावलो. अपेक्षेप्रमाणे तो सचिनच होता. बाहेर पडलेलं पाण्याचं काढणं आत फेकून मी त्याला म्हटलं, हा दोर घट्ट पकड, मी तुला वर खेचतो. सचिनने तसंच केलं. अत्यंत कष्टाने मी त्याला वर खेचलं. तो विहिरीजवळ चिखलातच पाच दहा मिनिटं थरथरत बसून राहिला. त्याला थंडी भरलेली. आणखी काही मिनिटातच माझे मामा, विशाल आणि वाडीतले तीन चार लोक आम्हाला शोधत तिथे आले. सर्वांनी उचलून सचिनला घरी आणलं. परसातच त्याला चुलीवर तापलेल्या कढत पाण्याने आंघोळ घातली. मग नसनसात भिनलेली थंडी आणि भीती बाहेर काढण्यासाठी गरमागरम चहा दिला.
सहा कप चहा प्यायल्यानंतर त्याला थोडी हुशारी आली. माझ्याकडे रागावलेल्या नजरेने पाहत असतानाच अखेर त्याला डुलकी लागली. मग मातीचं ढेकूळ पाण्यात विरघळावं तसा बसल्या जागीच तो खाटेवर आडवा झाला. शेवटी घोरू लागला. मग मी सुद्धा झोपलो. रात्री उशिरा झोपल्याने सकाळी लवकर जाग येणं शक्यच नव्हतं. जेव्हा उठलो तेव्हा सचिन समोरच्या खाटेवर आपली बॅग भरत होता. मी पटकन उठून बसलो आणि विचारलं, कुठे चाललास? मशनात. तिथे पण इथल्यापेक्षा कमी भूत असतील. सचिनच्या तोंडून मनात खदखदणाऱ्या ज्वालामुखीचा पहिला लाव्हारस बाहेर पडला. अरे पण भूत काय घरात खाटेवर येऊन झपाटणार आहेत काय तुला? गुपचूप इथे झोपला असतास तर काही झालं नसतं. मध्यरात्री उठून रानात जायची काय गरज होती? मी विचारलं. मी नव्हतो गेलो रे, मला बोलावून घेतलं होतं. सचिन, हे सचा, अशी हाक मारली त्याने. मला वाटलं कोणीतरी प्रॉब्लेममध्ये आहे म्हणून गेलो मदत करायला. मला काय माहीत तुझ्या मामाचा गाव पूर्ण भूताटकीने भरलाय होलसेलमध्ये. सचिनने उपहासाने म्हटलं. ते ठीक आहे, पण तू कुठे चाललास? घरी? अरे पिशाच्यांनी एकदा कुणाची पाठ धरली ना की तू जगाच्या पाठीवर कुठेही जा, ते तुला सोडणार नाहीत. आणि या डोहातील जळ जरा जास्तच खतरनाक वाटतोय. मी त्याचा बंदोबस्त करण्याच्या प्रयत्नात आहे. तू इथेच थांबलास तर अधिक सुरक्षित असशील असं मला वाटतं, मी म्हटलं. तसे सचिनने बॅगेत भरलेले अर्धे कपडे उद्वेगाने बाहेर काढले आणि बडबडू लागला. ज्या दिवशी तुझं ऐकून या नाईन घोस्टमध्ये सामील झालो ना तेव्हापासूनच नशीब फुटलंय माझं. बटाट्या, तुझ्या पूर्ण खानदानात एक तरी नातेवाईक नॉर्मल आहे काय? सगळ्यांचे साले भूताशी कलेक्शन आणि मरतोय फुकटचा सचिन.
कोण रे तो मृत्यूसंबंधी वार्ताविलाप करत आहे, तेही सकाळच्या शुभसमयी? ओ हो, बधीर महाशय उठलात का? जावे, तत्पर खाली जावे आणि बंधो चेतनच्या मामीश्रींनी साजूक तुपाच्या धारेसोबत वाढलेल्या मऊसूत पुरणपोळ्या कषाय पेयासोबत ओरपाव्यात, म्हणजे मृत्यूचा विषय तुर्तास तहकूब करता येईल असे अस्मादिकास वाटते.
विशाल माजघराच्या दाराने आत येत म्हणाला. बाकी काही कळले नसले तरी साजूक तूप आणि मऊसूत पुरणपोळ्या फक्त एवढंच ऐकून सचिन सशासारखा खाली पळाला आणि मुंबईला परतण्याचा त्याचा निश्चय सध्यापुरता लांबणीवर पडला. आज पाऊस थांबला होता. छानपैकी कोवळं ऊन पडलेलं. चहापानानंतर आम्ही तिघं स्मिता जुईसोबत ओढ्यावर गेलो. पाखरांची किलबिल चाललेली. वातावरण अगदी प्रसन्न होतं. पण विषय मात्र अपशकुनी होता. आम्ही तिथेच एका ठिकाणी हिरवळीवर बसलो. मी बोलायला सुरुवात केली.
नीट लक्ष देऊन ऐका मित्रांनो, डोहात जी कोणी जळ नामक अतृप्त भूताटकी आहे ती आता पितृपक्षात आणखी भयंकर रूप धारण करणार. हा जळ नेमका कोण आहे ते सांगता येत नाही, पण तो डोहाला बळी पडलेल्या कुणाचा तरी आत्मा असण्याची शक्यता आहे. या आत्म्याला सैतानी शक्तींची मदत आहे. पाणी किंवा पाण्याच्या आसपास तो अधिक शक्तिशाली असतो, तेव्हा सर्वांनी सावध राहा. काय म्हणतोस, डोहात बुडालेल्यांपैकी कुणाचा तरी आत्मा? वीस वर्षांआधी प्रभा, विभा, केशव, वसंता आणि कृष्णाकाका सुद्धा एकामागोमाग एक डोहात बुडाले. हा त्यांच्यापैकी कुणाचा आत्मा तर नसेल? स्मिताने काळजीने विचारलं. नक्की सांगता येत नाही स्मिता, कारण त्यांच्याही वीस वर्षाआधी म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये वसंत मामा गूढरित्या डोहात बुडाला होता. त्याने जीव दिला की अपघाताने बुडाला तेही कुणाला माहीत नाही. एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार पाच हा मोठा कालावधी आहे. मधल्या काळात म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये लंगड्या बाळासुद्धा अचानक बेपत्ता झाला होता असं म्हणतात. त्याला डोहाने गिळलं की आणखी काही झालं याचा शोध घ्यावा लागेल. मी म्हटलं. एक मिनिट, तू ऐकतोयस का बरोबर होलसेलमध्ये? ती म्हणते वीस वर्षांआधी जे बुडाले त्यात वसंत की कोण होता? तू म्हणतोस त्यांच्या पण आधी वीस वर्षे वसंत मामा बुडाला. या एकाच वसंताचं तुम्ही दोन दोनदा विसर्जन का करताय होलसेलमध्ये? सचिनने गोंधळून विचारलं. इथेच सगळे चुकतात. नीट ऐक. चाळीस वर्षांआधी म्हणजे डोहात सर्वात आधी जो बुडाला तो माझा सख्खा लहान मामा वसंता होता. लोक म्हणतात की त्याने जीव दिला, पण मला तसं वाटत नाही. त्यानंतर वीस वर्षांनी जे बुडाले त्यातही एक वसंता होता. तोही माझा दूरचा मामाच. त्यात एक कृष्णा सुद्धा होता, तोही मामाच. आमच्या मामांची भावकी मोठी आहे, म्हणून वाडीतले चाळीशीच्या वरचे बहुतेक पुरुष कुठल्या ना कुठल्या नात्याने मामाच लागतात. मी सोप्पं करून सांगितलं. वा मित्रा वा, माझ्या सकट अख्ख्या वाडीलाच मामा बनवून ठेवलंयस तू होलसेलमध्ये. सचिनने टोमणा मारला.
उपटसुंभासारखा अद्वात्वद्वा बरळून संभाषणात व्यत्यय आणू नकोस सेवका. अस्मादिकांना श्रवणावर लक्ष केंद्रित करू दे.
विशालने फटकारलं. अद्वा तद्वा म्हणजे? रताळ्या पोरी नसत्या ना इथे तर आडवा तिडवा करून मारला असता तुला होलसेलमध्ये. सचिन पुटपुटला. छे, विषयांतर करू नका. ही गंभीर घटना आहे. याबाबत शोधाशोध करत मी आणि प्रोफेसर भागोआजीपर्यंत जाऊन पोचलो. तिने सांगितलं की ज्या दिवशी वसंत मामा डोहावर गेला तेव्हा त्याच्या आधी एक बाईसुद्धा त्याच दिशेने गेली होती. तिचं नाव मंदा असं आजी म्हणाल्या. इतक्या वर्षानंतर ही मंदा साठीच्या आसपास किंवा त्याहून वयस्कर असली पाहिजे, पण या वयाची कुठलीच मंदा सध्या गावात नाही. जुईने म्हणणं मांडलं.
पण मुळात मंदाला शोधायचंच का आहे आपल्याला? तिचा डोहातील भूताटकीशी काय संबंध? स्मिताने विचारलं. डोहाचा पहिला ज्ञात बळी माझा वसंत मामा, म्हणजे तुझा तात्याच आहे स्मिता. जर त्याच्या मृत्यूचं रहस्य उलगडलं तरच डोहाचं गूढ उलगडेल आणि या मंदाचा मामाच्या मृत्यूशी काही ना काही संबंध नक्कीच असावा असा मलाही संशय आहे, मी म्हटलं.
बंधू चेतन, परंतु मंदाबाईचा या कालौघात मृत्यू झाला असल्यास कसे बरे शोध घ्यावयाचा त्यांचा?
विशालने शंका उपस्थित केली. मृत्यू झाला असला तरी पंचायतीत मृत्यूची नोंद झाली असेलच ना? उद्या तुम्ही दोघं पंचायत कार्यालयात जाऊन मागील चाळीस वर्षात या गावात कुणा मंदा नावाच्या स्त्रीचा मृत्यू झालाय का ते बघा, मी सुचवलं.
अलबत अस्मादिक सेवकासोबत उद्या प्रातःसमयीच प्रस्थान करतील सदर मोहिमेवर.
विशालने होकार दिला. ए भोपळ्या, प्रातः समय काय? तुझ्या काकाने उघडी ठेवल्यात का एवढ्या लवकर ऑफिस? दहाला निघू आरामात चहा नाश्ता करून होलसेलमध्ये. सचिनने आपली योजना ऐकवली. आणि समजा नसेलच तिथे कुणा मंदा नावाच्या स्त्रीच्या मृत्यूची नोंद, मग काय? स्मिताने विचारलं. मग दुसरी थिअरी सुद्धा आहे स्मिता. समजा त्यावेळी मंदा सोळा सतरा वर्षांची एखादी पोर असेल, पुढे तिचं लग्न होऊन ती दुसऱ्या गावी गेली असेल आणि दुसऱ्या नावाने नांदत असेल तर? मी शक्यता बोलून दाखवली. आपलं गाव छोटं आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या काळात ज्या ज्या स्त्रिया लग्न होऊन गावाबाहेर गेल्या त्याबद्दल माझ्या आईला नक्कीच माहीत असणार, कारण ती सुद्धा एकोणीसशे ब्याऐंशी मध्येच लग्न होऊन या गावी आलेली. मंदा तिच्याच वयाची असेल, कदाचित दोघी मैत्रिणी सुद्धा असतील. मी आताच जाऊन आईला याबद्दल विचारते, जुई उत्साहात म्हणाली. अरे बाबांनो, एवढं करण्यापेक्षा त्या भिगी भिगी आजीलाच विचारा ना की कोणती मंदा होती ते, सचिनने उपाय सुचवला. हे आम्हाला कळलं नसेल का सचिन दादा? मी दोन तीन वेळा भेटले भागुआजींना मागच्या काही दिवसात. त्यांचं वय नव्वदीत आहे, स्मरणशक्ती तल्लख आहे, पण ती तुकड्या तुकड्यात. पूर्ण घटनेमधला एकच भाग त्यांना आठवतो आणि तोच तो सारखा सारखा सांगत बसतात. जुईने अडचण सांगितली. ठीक आहे, मग ठरलं तसं करू. सचिन दादा आणि विशाल दादा उद्या ग्रामपंचायतीत जाऊन मृत्यू नोंदी बघतील आणि आपण दोघी सासूरवाशीण झालेल्या मंदाबद्दल चौकशी करू, स्मिताने चर्चेचा अंत करत म्हटलं. आम्ही उठलो आणि घराकडे चालू लागलो.
त्या रात्री पुन्हा एकदा सचिनला ताकीद देऊन मी सर्व दारे खिडक्या नीट बंद करून झोपलो. सचिन उठून दाराबाहेर जाऊ नये म्हणून परसाकडच्या दाराला आतून कुलूप लावून किल्ली माझ्या उशीखाली ठेवली. विशाल आणि सचिन पडल्या पडल्याच झोपले, घोरू लागले. उद्या दोघांनाही ग्रामपंचायतीत जायचं होतं. मी खोलीवरच थांबून सर्व धाग्या दोऱ्यांचे पुन्हा एकदा परीक्षण करणार होतो. मिसिंग लिंक आहे का ते शोधणार होतो. रात्री एक पर्यंत जागून डायरीत बरंच काही लिहून ठेवलं. डोळे जड झाले तसं झोपलो. बाहेर कचकचीत अंधार होता. मधून पावसाची सर येऊन जायची. अंधारलेल्या रानात श्रावणाने जीवनदान दिलेल्या जाडजूड खेकड्यांमागे लागलेले कोल्हे कर्णकटू कुई करायचे. रातकिड्यांच्या रडण्याला तर अंतच नव्हता. क्वचितच दूर कुठेतरी रानात निनादलेली बिबट्याची डरकाळीसुद्धा ऐकू येई. पावसाचं पाणी आत येऊन काही भिजू नये म्हणून खिडक्यांची तावदानं सुद्धा लावलेली. तरी अचानक एक खिडकी आपोआप करकरत उघडली. बाहेरच्या अंधारात दोन क्रूर डोळे चमकले आणि पुन्हा तोच भयाण आवाज ऐकू आला.
विशाल, हे विशाल, बाहेर या, तुझ्या लग्नासाठी पोरगी गावली.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या.